नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले तीव्र कमी दाबाचे क्षेत्र आता महाराष्ट्राकडे सरकावत आहे आणि याच्या प्रभावामुळे राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. विजांच्या कडकडाटासह जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जर बघितलं, सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र या परिसरामध्ये जास्त भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी राजापूरकडे जर बघितलं तर विजयदुर्ग, खारेपतन, गगनबावडा, राजापूर हा जो सर्व काही परिसर आहे, वाडा, पेठ, पुरंगड, लांजा, रायपतन सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. सिंधुदुर्गपेक्षा जोर जास्त वाढलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड तसेच हा जो काही परिसर आहे बेलकर, साखरपा, संगमेश्वर सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. माखजन तसेच इकडे कोयना आणि पाटणच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. दिवेघर आणि गोरेगावकडे देखील मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकत आहे. रायगड जिल्ह्याकडे मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. काशी, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवाने सर्वत्र या परिसरामध्ये जास्त भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याच्या या भागामध्ये अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. कुसर, कर्जत, नेरळ, पेठ सर्वत्र मध्यम स्वरूपाचा या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, उमवाडी, ठाणे, कल्याण, डोंबिवली, निंजेगाव, भिवंडी, मीरा भाईंदर सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. पालघर जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे. सफाले, गोदमल, वाडा, मानोर, पालघर, बोईसर, वनगाव, कासाकोड हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, पावसाचा जोर नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त वाढलेला आहे. आज दिवसभरामध्ये त्र्यंबक, इगतपुरी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला आहे. सटाणा, देवळा, चांदवड हा जो काही परिसर, सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, कळवण, ओझर, वणी जबरदस्त जोरदार पाऊस. मालेगाव, मनमाड, येवला जोरदार पावसाची शक्यता आहे. अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. नाशिक, सिन्नरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी नाशिक, देवळाली, नागपूर, ओझर, निफाड, माळसाखरे, देवगाव, मंजूर, लासलगाव, निमगाव, सिन्नर, वावी, नांदूर, शिंगोटे, मिरगाव, डोबेर, तेरडे सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पाऊस. अतिमुसळधार पाऊस शक्यता अहिल्यादेवीनगरच्या या भागामध्ये आहे. कोपरगावच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढलेला आहे आज दिवसभरामध्ये. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके, केलवड या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिवसभरामध्ये असून तर गंगापूर, श्रीरामपूर हा जो काही परिसर आहे, छत्रपती संभाजीनगरचा काही परिसर अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. गंगापूर, वैजापूरच्या काही परिसरामध्ये श्रीरामपूरकडे जोर वाढलेला आहे. संगमनेरकडे जोरदार पाऊस शक्यता आहे. राहुरी, कोरेगाव, भगूर, पाथर्डी अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. तसंच अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र विजांचा गडगडाट जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. जुन्नर, मंचर, चाकण मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुण्याच्या या भागामध्ये. तसेच या ठिकाणी पुणे, लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी हा जो काही सर्व परिसर आहे, पुनावाले, सुसगाव, दायरी, सोनापूर, शिवापूर, सासवड सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. लोणंद, फलटण, बारामती मुसळधार पावसाची शक्यता असून सातारामध्ये जर बघितला आज दिवसभरामध्ये जोर वाढलेला आहे. मेदा, वसोटपूर, सौराट, अरशी, शिंगवाडी जोरदार पाऊस. तसेच कोरेगाव, रहिमतपूर, अंध, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती, बरड सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि सातारापेक्षाही जोर जास्त वाढलेला आहे सोलापूरमध्ये. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये असून पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये जोर वाढलेला आहे. अक्कलकोटकडे देखील जोर वाढलेला आहे. जतसंख मुसळधार पाऊस. सांगलीकडे बघितलं, सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, कुची, नागज, तासगाव, विटा, मायणी, जतसंख सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता. कोल्हापूरकडे मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर सर्वत्र मध्यम सरी. कोकरूड, मलकापूर, पोरवाळा, संगरूळ, इस्पुर्ली या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. राधानगरी, गगनबावडा हलक्या मध्यम सरी. जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता असून छत्रपती संभाजीनगरकडे मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर पावसाचा जोर जास्त वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये सेंद्रा, पिपरी, काचोड, पाचोड जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दैगावणे, भक्तापूर, हसनापूर या सर्व परिसरामध्ये जोरदार पाऊस. गंगापूर आणि वैजापूरच्या परिसरामध्ये जर बघितलं तर अतिमुसळधार पाऊस तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. पुलतांबा, श्रीरामपूर, टाकळी भान हा जो काही अहिल्यादेवीनगर आणि छत्रपती संभाजीनगरचा परिसर आहे. कोपरगाव, वैजापूर, शेळी, पुलतांबा, श्रीरामपूर, टाकळी भान, गंगापूर, निंबेजळगाव, भानस या सर्व परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोर, गुफाई, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, सायगाव आणि चाळीसगाव सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड सर्वत्र मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकते. जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाबडी, भोकरदन सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्याच्या या भागामध्ये बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, तानवाडी, अंबड, ईश्वरनगर सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. बीड जिल्ह्याकडे जर बघितलं, गेवराई, उमापूर, मंगरुळ जोरदार पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्याच्या या भागामध्ये जोर जास्त आहे. खोकरमोहा, बीड, गेवराई अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. वडवणी, तळेगाव, शिरसाळ जोरदार पावसाची शक्यता आहे, जोर जास्त आहे आज दिवसभरामध्ये. अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. आणि धाराशिवकडे जर बघितलं तर हा जो काही परिसर आहे कळंब, मासा, तारखेड, भूम जोरदार पाऊस. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये असून लातूर जिल्ह्याकडे लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर जोरदार पावसाची शक्यता. अहमदपूर, बर्दापूर, मुखेड हा जो काही परिसर आहे सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तसंच परभणीकडे जर बघितलं परळी, गंगाखेड जोरदार पाऊस. परभणीच्या या भागामध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड वाघाळाकडे जर बघितलं पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठ, उमरी मुसळधार पावसाची शक्यता आहे. लोहा, बुजुर्ग, कवठा, नरसी जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. हिमायतनगर, उमरखेड मध्यम स्वरूपाचा, हातगाव, तामसा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच हिंगोलीकडे जर बघितलं तर हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. साप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो विदर्भाकडे जर बघितलं नागपूर जिल्ह्याकडे तर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर, उमरी, बडेगाव, बिछवा, परशोनी, वाघोली, कामपट्टी जास्त भागामध्ये मध्यम सरी, भाग बदलत जोरदार पाऊस. आणि भंडारा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये भंडारा, वारती, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शासोली, कंधारी सर्वत्र या परिसरामध्ये पावसाचा जोर मध्यम स्वरूपात राहील. भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, वडियल मध्यम सरींची शक्यता आहे. गोंदियाकडे बघितलं गोंदियाच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी, हलक्या सरींची शक्यता गोंदिया, लांजी, तिरोरा, साकोली, देवरी या परिसरामध्ये आहे. गडचिरोलीकडे देखील जोर थोडा कमी आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी हलक्या सरींची शक्यता आहे. या भाग बदलत मुरुमगाव, कापसी जोर थोडा कमी आहे. शिंदेवाही, गडचिरोली, मूल, चामोर्शी हलक्या मध्यम सरी. मुलचेरा, एटापल्ली, आहेरी या ठिकाणी जोर थोडा वाढलेला आहे. भामरागड, रेपनपल्ली मध्यम सरी. आणि चंद्रपूरकडे जर बघितलं तर राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर हा जो काही परिसर आहे, गुगस रोड, भातडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. चंद्रपूरपेक्षाही जोर जास्त वाढलेला आहे यवतमाळमध्ये. पांढरकवडा, पेंढारी, परवा, घटंजी, मोहाडा, करंजी, गोमोत्री, पतनबोरी, धनोरा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि वर्धा डिस्ट्रिक्टकडे बघितलं देवळी, कोल्हापूर मध्यम स्वरूपाचा. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. हिंगणघाट, वाडनेर, वाडके, पुणे जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिवसभरामध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. तर उत्तर भागात बघितलं वर्धा जिल्ह्याच्या तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अमरावतीकडे अमरावती, मोझरी, चांदूर हा जो काही परिसर आहे, धामणगाव रेल्वे, धामणगाव, नांदगाव, खांडेश्वर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड सर्वत्र मध्यम सरी. अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी सर्वत्र या परिसरामध्ये पाऊस जोर वाढलेला आहे. आणि अकोलामध्ये जर बघितलं अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मुसळधार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये. पातूरकडे देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा, रिठाड, रिसोड या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता वाशिममध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते.
तर मित्रांनो, बुलढाणाकडे जर बघितलं, लोणार, मेहकर, देऊळगाव राजा जोरदार पाऊस, चिखली, मोहरा हा जो काही परिसर आहे जोरदार पाऊस शक्यता आहे. बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोदच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला असून विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. आणि खानदेशामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर जोरदार पाऊस या ठिकाणी सर्वत्र जोर वाढलेला आहे. फैजपूर, यावल, हिरापूर, अडगाव, आडवड, चोपडा, खाडोरे, जालोद सर्वत्र जोरदार पाऊस. अमळनेर, धरणगाव, एंडोल मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. धुळेमध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा राहील. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खन्नी, नावपूर, विसरवाडीच्या बऱ्याच भागामध्ये जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. नंदुरबारच्या बऱ्याच भागामध्ये जास्त ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.